नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi कट्ट्यावर. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. शक्तिपीठ महामार्गाच्या संरेखनात मोठा बदल करण्यात आला आहे आणि MSRDCने पर्यावरण परवानगीचा प्रस्ताव मागे घेतला आहे. चला, याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर, सांगलीतून विरोध होऊ लागला आहे. महामार्गास विरोध करणारे शेतकरी आणि स्थानिक नागरिकांबरोबरच चर्चा करून महामार्गाचे संरेखन बदलण्याचा निर्णय maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे MSRDCने घेतला आहे. त्यानुसार आता 805 किलोमीटरच्या संरेखनात बदल होणार आहे. परिणामी काही दिवसांपूर्वीच पर्यावरणविषयक परवानगीसाठी पाठवलेला प्रस्ताव MSRDCने मागे घेतला आहे. संरेखनात करण्यात येणाऱ्या बदलामुळे नवा प्रस्ताव तयार करण्यात लागणार असून त्यामुळे MSRDCने वरील निर्णय घेतला आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर MSRDCने नागपूर-गोवा शक्तिपीठ महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतला आहे. हा मार्ग 805 किलोमीटर लांबीचा असून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम maharashtra आणि कोकण या चार विभागांना महामार्ग जोडत आहे. धार्मिक पर्यटनास चालना देणारा हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा 12 जिल्ह्यातून जाणार आहे. या महामार्गाचे संरेखन अंतिम करण्यात आले असून आराखडाही तयार करण्यात आला आहे. हा महामार्ग मार्गी लावण्याच्या दृष्टीने MSRDCने भूसंपादन प्रक्रियेस सुरुवात केली आहे. मात्र कोल्हापूर, सांगली आणि आसपासच्या भागातील शेतकरी, स्थानिक रहिवासी आणि राजकीय नेते या महामार्गास विरोध करीत आहेत. हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी आंदोलन सुरू केले आहे. या पार्श्वभूमीवर याआधीच MSRDCने भूसंपादन प्रक्रिया स्थगित करण्याची नामुष्की ओढावली आहे. भूसंपादन पूर्णतः बंद असतानाच आता शक्तिपीठ महामार्ग पर्यावरण संबंधीची परवानगी घेण्यासाठी MSRDCकडून केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. मात्र हा प्रस्ताव आता MSRDCने मागे घेतला आहे. MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांनी या वृत्ताला दुजोरा दिला. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.